नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सोने आणखी किती भाव खाणार, दोन हजार अकरा सारखीच वाढ, कशाचे संकेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मागील पंचवीस वर्षाचा सोन्याचा दरातील वाढीचा आढावा घेतला असता दोन हजार सालच्या डिसेंबरपासून ते दोन हजार दहाच्या ऑक्टोबरपर्यंत सोन्याच्या किमतीमध्ये तब्बल तीनशे चौऱ्याण्णव टक्के वाढ झाली होती. दोन हजार दहा साली बावीस वेळा वाढ भाव वाढ होऊन त्याने किमतीचे सर्व विक्रम मोडले होते. आताही एप्रिल दोन हजार चोवीस मधील सोन्याच्या दरात तीस पॉईंट चाळीस टक्क्यांनी वाढ होऊन दोन हजार पंचवीसच्या एप्रिलमध्ये किमतीने एक लाखाचा टप्पा गाठून विक्रम केला आहे. याआधी दोन हजार अकरा मध्येही अशीच एकतीस पॉईंट दहा टक्क्यांनी वृद्धी झाली होती. दीर्घ मुदतीत अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेचे व्याजदराबाबतचे धोरण आणि इतर देशांच्या केंद्रीय बँकांकडून वेळोवेळी केली जाणारी सोने खरेदी लक्षात घेता सोन्याच्या दरात भविष्यात सुद्धा वाढच अपेक्षित आहे. ज्या ज्या वेळी जगभरात कोविडसारखी महामारी किंवा युद्धजन्य किंवा कमालीची आर्थिक मंदीची परिस्थिती उद्भवते त्या त्यावेळी सोन्याच्या मागणीत मोठी वाढ होते. परिणामी मागणी आणि पुरवठ्याचे व्यस्त प्रमाण निर्माण झाल्याने सोन्याच्या किमतीत वाढ होते. मध्य पूर्वेस भूराजकीय तणाव वाढत आहे. युक्रेन रशिया युद्ध असो की इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध, युरोप आणि मध्य पूर्वेत असणारी अशांतता तसेच ऑपरेशन सिंदूर लक्षात घेता बहुसंख्य देशांच्या केंद्रीय बँकांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी सुरू केली आहे. दोन हजार तेवीस मध्ये एक हजार सदतीस टन सोने या बँकांनी खरेदी केले होते. अमेरिकेच्या छत्तीस ट्रिलियन डॉलर्स कर्जाचा भार बघून अमेरिकेच्या धोरणकर्त्यांना पण व्याजदर कपातीचे वेध लागले आहेत. ही कपात करण्याच्या दृष्टीने अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हकडून पावले टाकली आहेत. बहुसंख्य देश त्यांच्या वितरित केलेल्या चलनी कागदी नोटा किंवा अन्य धातूंची नाणी यांच्या समप्रमाणात शुद्ध सोन्याचा साठा बाळगतात. जागतिक घडामोडींचा, विशेषतः आंतरराष्ट्रीय भूराजकीय अस्वस्थता आणि युद्धजन्य परिस्थितीमुळे सोन्याच्या दरात भाववाढ होता होत असताना भारतात नेमका लग्नाचा हंगाम आणि सण यामुळे मागणीत वाढ झाल्याने भारतात सुद्धा सोन्याच्या दराने उच्चांक गाठलेला आहे. याचा अर्थ सोन्याचे दर यापुढेही वाढत जाणार का? तर याचे उत्तर आहे होय. असे असे असले तरीही दोन हजार सव्वीस मध्ये अमेरिका आणि युरोपातील काही देशांचा राखीव सोन्यातील काही हिस्सा विक्रीस येण्याची शक्यता वर्तवली जात असल्याने दोन हजार सव्वीस मध्ये कदाचित प्रति ट्रॉय औंस तीन हजार डॉलर्स पर्यंत सोन्याचा दर खाली उतरू शकतो. एकतीस पॉईंट एक हजार एकतीस पॉईंट एकशे तीन ग्रॅम म्हणजे एक ट्रॉय औंस असतो. शहाऐंशी रुपये प्रति डॉलर दर गृहीत धरला तर भारतात सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम ब्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये इतका उतरू शकतो. परंतु त्यातील पुढील तीन ते चार वर्षात सोन्याचा दर प्रति औंस प्रति ट्रॉय औंस चार हजार चारशे डॉलर्स पर्यंत अपेक्षित आहे. जर युद्धजन्य किंवा खूपच जागतिक मंदी उद्भवली तर मात्र हाच दर पाच हजार डॉलर्सवर उंचावू शकतो. म्हणजेच भारतात प्रति दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख चाळीस हजार ते दीड लाख रुपयापर्यंत डॉलरच्या विनिमय दरानुसार असण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.